तीनशे एक्कावन्नाव्या शिवराज्याभिषेक दिनानिमित्त रांगणा आणि भुदरगड किल्ल्यावर विविध कार्यक्रम पार पडले. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिषेक घालण्यात आला. छत्रपती शिवरायांना अभिवादन करण्यासाठी शिवप्रेमींची गर्दी झाली होती. भुदरगड शिवराज्याभिषेक सोहळा आणि दुर्ग शिलेदार संस्थेच्या वतीनं भुदरगड आणि रांगणा किल्ल्यावर राज्याभिषेक सोहळा मोठ्या उत्साहात साजरा झाला. रांगणा गडावरील रांगणाई देवी महादेव मंदिर, राजवाडा परिसराची स्वच्छता करण्यात आली. दुर्ग शिलेदार संस्थेच्या मावळ्यांनी ही मोहीम राबवली. त्यानंतर मंदिरांमध्ये विधिवत पूजा करण्यात आली. राजगड, तोरणा, रतनगड, भुदरगड आणि रांगणा या पाच किल्ल्यावरून आणलेल्या पाण्याचं पूजन रांगणाई देवी मंदिरात करण्यात आलं. त्यानंतर शिवछत्रपती आणि माता जिजाऊ यांच्या प्रतिमेची सवाद्य मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर छत्रपती शिवरायांच्या मूर्तीवर जलाभिषेक करण्यात आला. यावेळी उपस्थितांनी शिवमूर्तीवर फुलांची उधळण केली. छत्रपती शिवरायांच्या जयघोषानं रांगणा किल्ला दणाणून गेला होता. किल्ले भुदरगडवरील भैरी महादेव मंदिर, तोफ, ध्वजस्तंभ, शिवपुतळा परिसराची स्वच्छता करण्यात आली. पोलीस निरीक्षक किरण लोंढे यांच्या उपस्थितीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. यावेळी प्रवीणसिंह सावंत, नंदकुमार शिंदे, पार्थ सावंत, रमेश माने, तुकाराम देसाई, दत्तात्रय चव्हाण, सम्राट मोरे, आनंद देसाई, सरपंच प्रकाश वासकर, मनोज देसाई, अभिजित देसाई, सुशांत गुरव, शरद देसाई, संग्राम देसाई यांच्यासह शिवभक्त उपस्थित होते.